प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत जनमान योजनामधून घरकुलं केंद्र सरकारकडून आवाहन करण्यात येत आहे. दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी यांना जनमान योजनेचा लाभ देण्याचा केंद्राचा प्रयत्न आहे. त्या माध्यमातून कर्जत पंचायत समिती हद्दीमधील पंचावन्न ग्रामपंचायतीमध्ये एक हजार आठशे पस्तीस घरकुलं यांना मंजुरी देण्यात आली आहे. राज्य सरकारने शंभर दिवसांचा कार्यक्रम जाहीर केला असून त्या काळात या सर्व घरकुले यांच्याबाबत उचित कार्यवाही करण्याची जबाबदारी रायगड जिल्हा परिषदेची आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भारत बास्टेवाड यांनी प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थी यांच्यासह कर्जत तालुक्यातील ग्रामपंचायती यांचा दौरा केला. पंधरा फेब्रुवारी रोजी सरकारी सुट्टी असताना देखील मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून तालुक्यातील ग्रामपंचायती यांना भेटी देण्यात येत होत्या. मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भारत बास्टेवाड यांनी कर्जत पंचायत समिती कार्यालयात प्रधानमंत्री आवास योजनेचा आढावा घेतला. त्यानंतर ग्रुप ग्रामपंचायत उमरोली येथील प्रधानमंत्री आवास तसेच जनमन योजनेअंतर्गत घरकुलांची पाहणी केली. तसेच लाभार्थी यांच्यासोबत संवाद साधला. पुढे ग्रामपंचायत नेरळ येथील घरपट्टी, पाणीपट्टी वसुली तसेच वसुली कर्मचारी यांना वसुली व उत्पन्न वाढवण्यासाठी मार्गदर्शन देखील केले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.